नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या हप्त्याची तारीख काय आहे, हे हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, याचबरोबर नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र येणार का, येणार असेल तर याची तारीख काय आहे आणि हे दोन हप्ते कोण्या शेतकऱ्यांना येणार, कोण्या शेतकऱ्यांना येणार नाही. याचबरोबर काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे आठ आठ हजार रुपये सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या संदर्भात सगळं अपडेट आणि नमो शेतकरीच्या सातव्या आणि आठव्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे नमो शेतकरीचा अपडेट पाहण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या तारखेला येणार, परंतु खरं कोणी अपडेट सांगत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून सत्य ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बरेच दिवस झाले आता शेतकरी नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता नुकताच पीएम किसानचा हप्ता वितरित झाला. शेतकऱ्यांना वाटत होतं की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येईल, परंतु त्याही हप्त्याबरोबर आला नाही. शेतकऱ्यांना वाटत होतं की पंधरा ऑगस्टला हप्ता येईल नमोचा, त्याही दिवशी आला नाही. शेतकऱ्यांना वाटत होतं की पोळ्याच्या मुहूर्तावर येईल, त्याही दिवशी नमो शेतकरीचा हप्ता आला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की ही योजना बंद पडली का, तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की ही योजना बंद पडलेली नाही. नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यासाठी महत्वाची चार कामं शेतकऱ्यांना करायची आहेत. त्याच्यामध्ये पहिलं काम तुमचं लँड सीडिंग करायचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे त्या शेतकऱ्यांना येस करणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे लँड सीडिंग तुमचं येस करायचं आहे असेल तर तुमचं तहसील कार्यालय, तुमचं तलाठी कार्यालय, तुमचं तुमचं जे काही तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुमच्या गावच्या तलाट्याला भेटून तुमचं लँडचं जे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला येस करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. हे पहिलं काम करायचं आहे. यानंतरचं दुसरं काम तुम्हाला करायचं आहे, तुमचा फार्मर आयडी म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच किसान कार्ड तुम्हाला काढायचं आहे. जर तुमच्याकडे किसान कार्ड नसेल तर नमो शेतकरीचा सातवा आणि आठवा हे दोन हप्ते एकत्र तुमच्या बँक खात्यामध्ये येणार नाहीयेत. त्यामुळे हे तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढून घ्यावे. ऑलरेडी जर तुमचं किसान कार्ड काढलेलं असेल तर तुमच्या पोस्टानं तुमच्या घरपोच तुम्हाला मिळेल, परंतु किसान कार्ड काढलेलं नसेल तर येणाऱ्या एकतीस तारखेच्या आत तुम्ही किसान कार्ड काढून घ्या, नाहीतर तुम्हाला हा हप्ता येणार नाही. हे शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. यानंतरचं दुसरं काम आहे केवायसी. मित्रांनो, बरेच सारे शेतकरी कमेंट्स करतात की दादा आम्ही केवायसी केली नाही, म्हणजे आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, आम्ही नमो शेतकरीची केवायसी केली नाही, मग आता आम्हाला नमो शेतकरीचा हप्ता येईल का नाही येईल? त्या शेतकऱ्यांना स्पष्ट सांगतो की पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर आपोआप तुमची नमो शेतकरीची केवायसी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर वेगळी काय नमो शेतकरीसाठी काय केवायसी करण्याची गरज नाही, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतो. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला पुढचं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मागच्या पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते आले, कारण की त्यांच्या आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु काही दिवसापूर्वी बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्ज असलेल्या खात्याला होल्ड लावले, होल्ड लावल्यामुळे ते आधार सीडिंग बंद पडलं किंवा काही शेतकऱ्यांची बँक खाते बंद पडल्यामुळे आधार सीडिंग आधारला बँक खातं लिंक होतं ते अनलिंक झालं. त्यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते येत नाहीत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना जर पीएम किसान नमो शेतकरीचे हप्ते मिळवायचे असतील तर त्यांना लँड सीडिंग, आधार सीडिंग, केवायसी हे सगळी कामे करणं गरजेचं आहे. याशिवाय त्यांना पीएम किसानचा हप्ता येणार नाही. यानंतरचं पुढचं अपडेट म्हणजे बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स मध्ये विचारतात की दादा नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये काय वाढ झाली का, कारण की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार अशी घोषणा केली. त्यांनी सांगितलं होतं की सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये करणार. मग आता सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये झालेत का, दोन हजार रुपयाच्या ऐवजी आता तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. तर त्या शेतकऱ्यांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की अशा प्रकारची कोणत्याही निधीची वाढ राज्य सरकारने केलेली नाही. मागचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, आता जे झालं ते पावसाळी अधिवेशनही झालं किंवा मंत्रिमंडळ बैठकीच्याही माध्यमातून कुठल्याही पद्धतीचं नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकारने निर्णय घेतला नाही. त्यामुळे नमोचा जो येणारा सातवा जो हप्ता आहे तो फक्त दोनच हजार रुपयाचा येणार आहे, तीन हजार रुपयाचा येणार नाही. स्पष्टपणे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. यानंतर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आता सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, मग सातवा आणि आठवा असे दोन हप्ते नमो शेतकरीचे येणार का? तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की तुमचं बरोबर आहे, सातव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे. सर जर सरकारने सातवा हप्ता दिला तर हे योग्य राहणार नाही. त्यामुळे सातवा आणि आठवा हप्ता हे दोन एकत्र येण्याची शक्यता आहे आणि हे दोन हप्ते येऊ शकतात. दोन दोन हप्त्याचे दोन दोन हजार असे मिळून चार हजार रुपये राज्यातील जवळपास ब्याण्णव साडे साडे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांसाठी येऊ शकतात. एवढे शेतकरी पात्र आहेत. आता मित्रांनो तारीख सांगतो. मित्रांनो येणाऱ्या एकतीस तारखेपर्यंत किंवा येणा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरीच्या सातव्या आणि आठव्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. राज्य सरकारच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची तारीख जाहीर करण्यात आली नाही, तारीख कन्फर्मही करण्यात आली नाही. त्यामुळे शक्यता आहे या एकतीस ऑगस्ट पर्यंत नमो शेतकरीचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.